महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नामदार झाले की हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आहे आणि हिंगोली जिल्ह्याचा खजाना वाटण्याचं त्यांच्याकडे काम होणार आहे. आणि हा माणूस बोली तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मी अनेक भाषणात सांगितलं, मी मागे आमदार होते, प्रत्येक ठिकाणी येते की अमुक अमुक आमदाराच्या निधीतून, आता जसं हाफिज भाई म्हणलं त्याच्या घरातूनच बांधलं होतं. दांडेगावकर साहेबांनी कधीही आमदाराचं स्वतःचं नाव दिले नाही, स्थानिक विकास निधीतून. अशा पद्धतीचा आपला प्रतिनिधी आहे. मी शेकडो मूर्ती राज्यभरात वाटत असतो, फक्त इम्पोर्ट ड्युटी आहे आणि वाहतुकीचा खर्च आहे. आम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला हजारदा सांगितलं की बाबा थायलंडचं सरकार बुद्ध मूर्ती फुकट देत आहे, तुम्ही त्याचा टॅक्स माफ करा. या भाजपच्या सरकारने जर टॅक्स माफ केला असता तर ती पाच लाखाची मूर्ती आपल्याला दहा हजारात सुद्धा मिळाली असती. म्हणून तुम्हाला चाळीस हजाराची बुद्ध मूर्ती दिली. म्हणून माझा कुरुंद्याचा आंबेडकरी समाज जर विकत जाणार असेल तर काय होणार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं, हा तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. म्हणून मला पुंडलिकराव मुळेंनी फोन केला, दादा कुरुंद्याला सोळा तारखेला सभा आहे, तुम्ही आलं पाहिजे. बांधवांनो, आज सगळीकडे गॅस सिलेंडर आहे ना, गॅस सिलेंडर लिकेज झाले. गॅस लिकेज झाला की काय होतो, सगळीकडे वास उडतो किंवा स्फोट होतो आणि त्या स्फोटामध्ये आंबेडकरी माणसंच मरू लागलेले आहेत. काय मी फार इथे मोठी उमेदवार नाही, पण मी बोलतो ह्याच्यासाठी की तुम्ही कोणाला तिकीट देता, काय संबंध? ज्या आज उमेदवार आहेत त्या उमेदवारी घेण्याच्या अगोदर त्यांनी कधी तुम्हाला जय भीम केला? काय ओळख पाळख, कुणाला आणायचं, उचलायचं, ठेवायचं? वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिकिटाचा बाजार केला जातो. परभणी सारख्या विधानसभेच्या जागी आपण सगळे बांधवात अनेकांनी कुणा ना कुणा निवडणुका लढवल्या. साधा ग्रामपंचायतचा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा आपण वकिलाकडे जातो दळवी साहेब, आणि फॉर्म बघून भरत असतो. विधानसभेचा फॉर्म रद्द होतो, उसमें भी दाल में काला है, तीन कोटीची डील झालेली आहे. म्हणजे वंचित आघाडी तिकीट विकले, भाऊ वंचित आघाडीकडून उभं राहायचं असेल तर भाजपा पैसे देते, त्याचा फॉर्म काढायचा असेल तर काँग्रेस राष्ट्रवादीवाले पैसे देतात. म्हणजे दोन्हीकडूनही फायदा, दोन्हीकडून फायदा उमेदवाराचा, मत मात्र तुमचे जातात. आमच्या परभणीचा मागचा लोकसभेचा उमेदवार पंजाब डख, शहाण्णव हजार मतं मिळाली त्याला, आंबेडकरी मतं होती सगळी, ती शहाण्णव हजार मतं घेऊन मोठा झाला आणि काल तो कुठे गेला? भारतीय जनता पार्टीत गेला. मी भारतीय जनता लोक म्हणतात मग वंचितला बी टीम आहे भाजपाची, ट्रोल करतात आणि आमचे बिचारे कार्यकर्ते मला अनेकदा भाषणात सांगतात की वंचित बद्दल बोलू नका. अरे खरं बोलावं लागेल, खऱ्याला खरं बोलावं लागेल ना. आणि मला ट्रोल करण्याची कोणाची हिंमत नाही. भीमराव हत्तीआंबिरे माझ्या नावामध्ये दादा आहे, दादा. दादा म्हणजे गरीब माणसाचा भाऊ आहे आणि जे खेटल त्याला तयार आहे. दांडेगावकर साहेबासारखा माझ्यासोबत माणूस आहे. दांडेगावकर साहेबांनी आमदार केलं आणि अनेक मागासवर्गीय कार्यकर्त्याला मोठे केलं. दांडेगावकर साहेब साखर कारखाना आहे तसं तुम्ही मीठ पण तपासा, कारण जे जे मीठ करतात ते बेमान होतात, त्याच्यापूर्वी मीठ पण बदला तुम्ही. काय आता गिरगावला सभा झाली, मनपूर्वक स्वागत करतो यासाठी की आदरणीय राजू पाटील इंगोले साहेब सतरा ग्रामपंचायत सदस्याची ग्रामपंचायत असताना दांडेगावकर साहेब ही बिनविरोध ग्रामपंचायत आहे, असं उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रात सापडणार नाही. म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं पहिले हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. बांधवांना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. पार्टी शरदचंद्रजी पवार शंभर टक्के मराठा आरक्षणाच्या बाजूला आहेत आणि जनना गणना करून आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के करून मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण देणार आहेतच. पण त्यापूर्वी मी सांगतो, आज हा आरक्षणासाठीचा लढा आहे, पण पवार साहेबांच्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत शेकडो साखर कारखाने उभे केले, शेकडो बँका उभ्या केल्या, शेकडो सहकारी सूतगिरण्या उभ्या केल्या, शेकडो इंजिनिअरिंग कॉलेज उभे केले, शेकडो मेडिकल कॉलेज उभे केले, कुक्कुटपालन उभे केले, आणखी दूध डेऱ्या उभ्या केल्या, नर्सिंग कॉलेज उभे केले. या सगळ्या संस्थांमध्ये ऐंशी टक्के मराठा समाज पन्नास वर्षापासून काम करते. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्यात नेण्याचं काम सर्वप्रथम शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. बांधवांनो, पवार साहेब या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन जात आहेत. भाऊ, माझ्या समाजाला मी अनेकदा सांगतो, आता आज दिवसभर सांगतोय, कळतच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे उमेदवारीसाठी बाराशे अर्ज होते दळवी साहेब, कारण मी नाव घेतलं माफ करतो मी.
वेळ झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे बाराशे अर्ज होते, काँग्रेसकडे बाराशे पंधराशे अर्ज होते, उद्धव साहेबांकडे बाराशे पंधराशे अर्ज होते. या सगळ्या पक्षांमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी चे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची ताकद होती, पण यांनी शंभरच्या आत जागा घेऊन महाविकास आघाडी केली. यासाठी की मोदी शहा आणि देवेंद्र फडणवीसच्या रूपाने या महाराष्ट्रात जे राक्षस आहे त्याला गाडण्यासाठी ही युती केली आहे. भारतीय जनता पार्टीची या देशात सत्ता आहे, प्रचंड पैसा आहे, राज्यात सत्ता आहे. भारतीय जनता पार्टी सुद्धा या राज्यात भाऊ विधानसभेच्या निवडणुकीसाठी स्वबळावर गेली नाही. अजित पवार आणि शिंदेला ते लढतायत. पण मला आज प्रत्येक मतदारसंघामध्ये वीस पंचवीस हजार असलेलं मतदान यांच्या जोरावर आपण सत्ता कशी आणणार आहोत? आज गाव कुसातल्या माझ्या लहान मुलाला कळालंय की इसमें दाल में कुछ काला है, पूरी दाल काली है. माझे तरुण मित्र इथं बसलेत, त्या सगळ्याला माहिती आहे की क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग होते, मॅच फिक्सिंग. आणि मॅच फिक्सिंग मध्ये जिंकण्यासाठी तुम्हाला एक कोटी मिळतात, तर हरण्यासाठी मिळतात दहा कोटी. मग आमचा गडी जेव्हा चार चार मॅच हारतो तेव्हा लक्षात घ्या की मॅच मध्ये दोष नाहीये, दोष गड्यामध्ये आहे. त्या गड्याला काढण्याचं काम करा. जे लोकसभेच्या वेळी केलं ते ह्या वेळी करा. तीस तारखेला सकाळी पहाटे पाच वाजता माझ्या इंजनगावच्या मातंग आणि बौद्ध बांधवामध्ये भांडण घडवून आणलं. इकडचे दहा पाच जणांचे डोके फोडले, तिकडचे दहा पाच जणांचे डोके फोडले. मला तिथे आमच्या राहुल पाटील साहेबाचा फॉर्म भरायचा होता, पळत त्या गावात यावं लागलं. त्याचा पुढचा इतिहास आहे का? कारण दीडशे जणांना तिथे अटक केलं भाऊ, तीनशे सातची फिर्याद लिहून घेतली, तीनशे सातची फिर्याद लिहून घेतली. मग मी मातंग समाजाला आमचे भारत बळवंते आणि तिथले उत्तमराव सोनटक्के कार्यकर्ते घेऊन सांगितलं, बांधवांनो अरे महार आपण भाऊ भाऊ आहेत, एका बाजूला राहतो, भांडण करून काय मिळणार आहे? तीनशे सात मध्ये जर जेलमध्ये गेला तर एक दीड महिन्यात तुम्ही जेलमध्ये जाणार आणि सात बारा सुद्धा मातंगाला बौद्धाला कोण देणार आहे, कोणाजवळ शेती आहे? दीड दोन महिने जाणार. त्यांना समजून सांगितलं, ते ऐकलं. नाट्याचा अंक पुढे भाऊ तुम्हालाही माहिती आहे. बांधवांनो, आपण जेव्हा बघतो, जेव्हा जाती जाती मध्ये भांडणं होतात तेव्हा पोलीसवाले सगळ्या समाजाला मिळून मिटवायचा प्रयत्न करतात, करतात की नाही? सांगतात बाबा तुम्ही भांडवल मिटवा.
पण तिथं नवीनच झालं. आम्ही म्हणतोय आमचं मिटलं, तिथला पी I म्हणतो नाही नाही तीनशे सात लागणार तुमच्यावर. आम्ही पुन्हा बोललो की बाहेर जातो, तिथं आमदाराचा फोन येतो, पार ती तिला घरी बसवलं ती रश्मी, कारण जातीय दंगलीचा रिपोर्ट डीजी पर्यंत जातो. रश्मी शुक्लापासून प्रेशर होतं की यांच्यावर तीनशे सात लागू द्या आणि महार मांगाचं भांडण लागू द्या आणि राज्यभरामध्ये मताची पोळी भाजू द्या. पण बांधवांनो, माझे बांधव ऐकले नाहीत. म्हणून जाता जाता आपल्याला विनंती करतो की देवेंद्र फडणवीस नावाचा या राज्याला लागलेला भस्मासूर आहे, तो हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडण लावतो, मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावतो, महार आणि मातंगमध्ये भांडण लावतो. पण बंधूंनो, आपल्याला एक राहायचं आहे. आणि ज्या पवार साहेबांनी फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर महाराष्ट्र एक संघ ठेवलाय, त्या पवार साहेबाला, उद्धव साहेबाला, राहुल गांधीला आपल्याला साथ द्यायची आहे. आणि येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या चिन्हाला मतदान करून दांडेगावकर साहेबाला आमदार आणि नामदार करायचे अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. माझं भाषण संपवतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. An update.